Sheti Raj 2 YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, म्हणलं चला आज एक व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओला आपण हात घालतो आहे. तो व्हिडिओ म्हणजे मित्रांनो, आजकाल तुम्हाला माहीत आहे, तुळशीचं लग्न लागलं, सगळेच लग्नाळू झालेले आहे. सगळेच नाही, ज्यांचे राहिले ते लग्नाळू झालेले. <clears throat> आणि आता सगळ्यांना पेक्षा जास्त त्रास शेतकऱ्यालाच होतो आहे, सगळ्यांना माहिती आहे. मग शेतकऱ्यांच्या मुलांचं आता काय होणार, कसं होणार? प्रत्येक जातीमध्ये डिवाईड झालेलं आहे की बाबा आपण आपल्याच याच्यामध्ये करू. आता खूप अवघड गोष्ट झाली बुवा, आता पुढे लग्न कसं करायचं, काय करायचं? मुलांपेक्षा मुलांच्या आईवडिलांना जास्त चिंता आहे की आपल्या मुलाचं लग्न कसं होणार. मुलीचं लग्न होऊन गेलं, पण शेतकरी आईवडील आहे.